देशात नरेंद्र मोदींशिवाय पंतप्रधान पदासाठी दुसरा कुठलाही पर्याय नाही असं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. पंतप्रधान पदासाठी मोदीच योग्य उमेदवार असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. तर यावेळी त्यांनी विरोधकांवरही निशाणा साधलाय. विरोधकांचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. तर यावरून vijay wadettiwar यांनी मात्र अजितदादांवर टीका केलेली आहे. पाहूयात त्यांनी काय म्हटलंय.
तुम्ही काही ज्योतिषी नाही, मी पण काही ज्योतिषी नाहीये. शेवटच्या क्षणापर्यंत ह्या गोष्टी चालत असतात. पहिल्यांदा महायुतीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी साहेब आहेत. जे येतील, प्रत्येकाला उभं राहायचा अधिकार आहे, सांगतील, जनता जनार्दन तुलना करेल, तुम्ही पण तुलना कराल की मोदी साहेब पाहिजे की ते व्यक्ती पाहिजे. मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे. आत्ता तरी देशामध्ये नरेंद्र मोदींच्या शिवाय पंतप्रधान पदाचा योग्य उमेदवार दुसरा कुणी पाहायला मिळत नाही.
अजितदादा म्हणतायत ते बरोबर आहे, कारण त्यांचं पाप धुतलेलं आहे, ते आता स्वच्छ झाले आहेत. त्यांच्या अंगावरचे डाग गेल्यामुळं दुसऱ्याच्या अंगावरचे डाग त्यांना दिसणं कमी झालं आहे.